अभिनेत्री Sonali Kulkarni ने मागील अनेक वर्षांपासून अनेक उत्तम भूमिका साकारत स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. मराठी आणि हिंदी सिनेमांमधून तिने तिच्या अभिनयाची छाप सोडली आहे. 50 वर्षीय सोनालीने आतापर्यंत तब्बल 100 सिनेमांमध्ये काम केले. सगळ्यात तिच्या वेगवेगळ्या भूमिका आपल्याला पाहायला मिळाल्या. नुकताच तिचा उप्स अब क्या हा वेब शो रिलीज झाला. या निमित्ताने तिने माध्यमांशी संवाद साधला. यावेळी तिने आपल्या करिअरमधील अनेक टप्प्यांचा उलगडा केला. मूल झाल्यानंतर करिअर बदललं का, यावर सोनालीने म्हटलंय की मी माझ्या आयुष्याकडे किंवा करिअरकडे वेगळ्या दृष्टीने बघते. मला एक मुलगी आहे म्हणून मला आता ठराविकच भूमिका ऑफर होतील असा मी विचार करत नाही. चांगली गोष्ट म्हणजे माझ्या आजूबाजूच्या लोकांनी नेहमीच मला काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. माझा नवरा मला नेहमी म्हणतो की तू काम करत असताना सर्वात जास्त आनंदी असतेस, त्यामुळे तू काम करत राहा. कुटुंब एकत्र राहावं म्हणून मी आयुष्यात तडजोड करेन, त्याग करेन अशी मी व्यक्ती नाही. मला त्याग करून महान बनायचं नाही. कदाचित काही गोष्टी निसटतील. शाळेत पालकांच्या मीटिंगला मला जाता येणार नाही किंवा एखादं फंक्शन, लग्न मिस होईल, पण कशाला प्राधान्य द्यायचं हे प्रत्येकाचं ठरलेलं असतं. मी माझं काम एन्जॉय करते. कोणीतरी सांगतंय म्हणून काम करायला मला आवडत नाही, तर हे माझं पॅशनच आहे. हेच माझं प्रोफेशन बनलंय. त्यामुळे करिअर की कुटुंब यामध्ये मी कधीच गोंधळले नाही. मला माझा मोकळा वेळही असतो. माझं एक रुटीन असतं, त्यात मी माझ्या कुटुंबालाही वेळ देतेच, असं सोनालीने म्हटलंय. दरम्यान गेल्या वर्षी आलेल्या मानवत मर्डर्स या वेबसिरीजमधील सोनालीच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर नुकतंच सोनालीच्या सो कूल टेक टू या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. तर या पुस्तकात नेमकं काय काय असणार आहे याबद्दल सोनालीने राजश्री मराठीशी संवाद साधताना सांगितलंय.
टेक टू मध्ये काय काय सरप्राईज?
अगं, इतके लेख आहेत, काही म्हणजे एकूण 175 लेख आहेत. ते काही टॉपिकल होते, काही करंट सिच्युएशनवरचे होते, काही खूप डाऊन the memory lane, आठवणींचा प्रवास, काही माणसांबद्दलचे आहेत, अनुभव असतात बरे वाईट, त्याबद्दलचे लेख आहेत. या सगळ्या 175 लेखांमधनं आम्ही निवडलेत 80 का 85 लेख. मी आणि माझे पुस्तकाचे संपादक आल्हाद गोडबोले सर यांनी मिळून असं ठरवलं की खूप कमी नको आणि सगळेच्या सगळे पण नको, अगदी महत्त्वाचे वाटतील असे 80 ते 85 लेख या पुस्तकामध्ये आहेत. आणि त्याला संपादक म्हणून त्यांनी फार चांगला प्रवास दिलेला आहे की माझ्या घरापासून सुरू झालेली गोष्ट, मग माझे प्रवास, मला भेटलेली माणसं, मला सोडून गेलेली माणसं, अशा पद्धतीने ते पुस्तक पूर्ण होतं.
सोनालीचं हे पुस्तक तुम्ही वाचलेत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.